लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
अस्माभ्यं वर्चो धा देवेभ्यः इति सामवेदः. हरिः ओम्. इदं नाम भेषजं मां पश्चिमाविरोरुदं परायतो निवरदानमायतः प्रतिनन्दनं येनानि चक्र आसुरीन्द्रं देवेभ्यस्परि तेनानुकुर्वे त्वामहं यथा देशानि सुप्रिया. प्रतीचि सोममसि प्रतीच्युतु सूर्यं प्रतीचि विषवान् देवान् तान् त्वाच्छा वदामसि. अहं वदामि ने त्वं सभाया महत्त्वं वदा ममेधसस्त्वं केवलो नान्यासाङ्गीर्तयाश्चन. यदि वासीतिरोजनं यदि यानाद्यस्थिरः यं हमय्यं त्वामोषधिर्बद्धे ज्ञानो यतो दिव्यं सुवर्णं वायसं बृहन्तमपाङ्गरवं वृषभरुमोषधीनाम् अभिपतो वृष्ट्यातर्पयन्तमानो गोष्ठेराष्ठां स्थापयाति. ॐ इति अथर्ववेदपाठः.
गणानन्द्वा ganapati को हवामहे, प्रियानन्द्वा प्रियपति को हवामहे, निधीनन्द्वा निधिपति को हवामहे, वसु मम.
अहमजानि गर्भगम त्वमजासि गर्भगम. महागणपतये नमः. ध्यायामि, आवाहयामि. गणपतीला नमस्कार करायचा. महागणपते नमः नमस्कारां समर्पयामि. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, जमिनीचं स्मरण करायचं. ओम शोना पृथिवीना भवान अक्षराणि वेशानि तथानः शर्म सप्रथाः. जमिनीवरती अक्षता व्हायच्या. पृथ्वी गुरुम अनंताय नमः. ध्यायामि, आवाहयामि, आसनं समर्पयामि. जमिनीवरती पळीवरून पाणी घालायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये गुरुजींनी एक फूल घ्यायचं, गंधामध्ये बुडवायचं, अक्षतेमध्ये बुडवायचं, ते अर्घ्य जमिनीला घालायचं. अर्घ्यं समर्पयामि. चांगलं पाणी घालायचं. शुद्धोदकानि समर्पयामि.
जमिनीला हळदी कुंकू व्हायचं, गुलाल बुक्का व्हायचा. पाची बोटाने वाहा, पाची बोटाने हळदी कुंकू वाहा, गुलाल बुक्का वाहा. ओम पृथिवीश्चम इंद्रश्च मे
अंतरिक्षाञ्जम इन्द्रस्वामी द्यौस्तम इन्द्रस्वामी समास्तम इन्द्रस्वामी नक्षत्राणि सम इन्द्रस्वामी दिशस्तम इन्द्रस्वामी जन्मे नगलपन्तां
भूम्यै नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. जमिनीवरती फुलं वहा. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दोन वेळा तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. स्थापित धूपं समर्पयामि.
दीपं दर्शयामि.
फळाभोवती पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा. ओम नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणदा अपानदा व्यानदा वर्षोदा वरिवोदा
अन्यांसे अस्मत्तबन्धुहेतया पावको अस्मभ्यको शिवो भव.
फलाहार नैवेद्यं समर्पयामि. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. दास्यमान दक्षिणां समर्पयामि. जमिनीला अक्षदा आणि फूल वहा. ओम स्योना
पृथिविनो भवान्यक्षरादिवेशने यच्चानः चर्मसप्रथाः.
पृथिवी अनंताय नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. जमिनीला नमस्कार करायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले
नमस्ते नमस्तुभ्यं पादस्पर्शं नमस्वामि.
भूम्यै नमः. नमस्कारां समर्पयामि. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. अनेन पूजनेन भूमी प्रियतां मम. आपल्या समोर पाण्याने भरलेला गडवा आहे, त्या गडव्याला बाहेरनं अक्षदा व्हायच्या, गंगेचं स्मरण करायचं. ओम तत्वाजामि ब्रह्मणा वंदमान सदा शास्ते जगमानो हविर्भिः
हेडमानो
वरुणे
समान आयो
प्रमोघी.
कलशाला बाहेरून अक्षदा व्हायच्या. वरुणाय नमः. ध्यायामि आवाहयामि आसनं समर्पयामि. गंध लावायचं कलशाला. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षदा व्हायच्या बाहेर वरुणाय नमः. अक्षतानि समर्पयामि. हळदी कुंकू वहा, गुलाल बुक्का वा, पाची बोटांनी वा. सौभाग्य नानाविध परिमळ द्रव्यानि समर्पयामि. पाण्यामध्ये फूल वहा. पुष्पम समर्पयामि. एक एक फुलं देऊ नका, भरपूर फुलं आहेत, भरपूर फुलं वाहा. वरुणाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दोन वेळा तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. परत फळाभोवती पाणी फिरवून नैवेद्य दाखवायचा. औषधाः नैवेद्यम. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा,
समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः.
नैवेद्यं मुखवासार्थे पूगे फल तांबूलं दास्यमान दक्षिणां समर्पयामि. कलशाला बाहेरनं अक्षदा व्हायच्या आणि फुल व्हायचं. ओम वरुण स्वतम भनमसि वरुण सुग्रम भजनीत वरुण सरित जगन्यसि वरुण सरित जगन्मसि वरुण सरित
नमासीद.
वरुणाय नमः. बाहेर कलशाला फुलं अक्षता वैच्या मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि, नमस्कारां समर्पयामि. तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं. अनेन पूजनेन वरुण सांग परिवार प्रियता नमः. हातामध्ये गुरुजींनी फूल घ्यायचं, गंधामध्ये बुडवायचं, अक्षतेमध्ये बुडवायचं. सगळ्यांनी सूर्याचं स्मरण करायचं. ओम आन एडा भिर्भिदते सुसती विश्वानरः सविता देव एतु. ganapati समोर वाहून द्यायचं ते फूल पूर्वेला. पूर्वे सविता सूर्यनारायणाय नमः नमस्कारां समर्पयामि. हातामध्ये परत एक फूल घ्यायचं गुरुजींनी, गंधामध्ये अक्षतेमध्ये बुडवायचं. यजमानांनी भैरवाचं स्मरण करायचं. ओम नाहिस्माजामा वेदान्यान्यामस्मा वैश्वानरा दुराहितारमग्नेः.
नामवृतान्नवृता अमर्जं वैश्वानरं चैत्रजायते.
आपल्या उजवीकडे ते फूल वाहून द्यायचं, त्या उजवीकडे नमस्कार करायचा. दक्षिणस्याम भैरवाय नमः. गंधपुष्पाणि समर्पयामि, नमस्कारां समर्पयामि. हातामध्ये एक फूल घ्यायचं, गंधामध्ये बुडवायचं, अक्षतेमध्ये बुडवायचं. यजमानांनी दिव्याचं स्मरण करायचं. ओम चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत. लगेच हळदी कुंकू व्हायला सांग लगेच. दिव्याला लगेच पाची हे बघा, वाहताना पाची बोटांनी संपलं तर एकदा परत आणता येईल. आणि कमी व्हायचं नाही अजिबात. इथं फोटो फोटो इथं आलेले आहे. भरपूर व्हा, देवाची कृपेने सगळे भरपूर. तिकडे द्या गुरुजी. आणि पाची बोटाने व्हायचं, हळद कुंकू गुलाल बुक्का सगळं व्हायचं. तुमच्यापाशी दिवा येईल तिथं आल्यावरती व्हा. ओम चंद्रमा मनसो जात चक्षो सुवर्चो अजायत. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा.
विनाशाय
दीपाय नमः, तैलदीपाय नमः. गंधपुष्पाणि समर्पयामि, नमस्कारां समर्पयामि. तामनामध्ये सोडून द्यायचं पाणी. अनेन पूजनेन दीपराजदेवता प्रियदा नमः. वामहस्ते गौरसर्षबाण अख्खे द्रोण डाव्या हातामध्ये द्या.
गृहीत्वा दिग्रक्षणं कुर्यातो.
त्याच्यावरती उजवा हात ठेवा. ओम घृतं घृत पावानः पिबत पाशांबसा पावानः पिबतांतरिक्षसह विरशि स्वाहा.
लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयूरेश्वरा मोरया.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
जय गणेश या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये ब्रेकनंतर मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर dagdusheth ganapati हलवाई ट्रस्टच्या माध्यमातून पुढचे 42 दिवस इथे आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक अशा कार्यक्रमांची एक रेलचेल आपल्याला बघायला मिळते आहे. आता आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण इथे आत्ता विष्णू होम बघितला. हा सगळा विष्णू होम आहे, इथे विष्णू याग सुरू आहे आणि असेच कार्यक्रम या सगळ्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहेत. यानंतर या विष्णू यागाचं काय महत्त्व आहे हे सुद्धा आपल्याला गुरुजी सांगणार आहेत. पण तत्पूर्वी आज जे काही कार्यक्रम होणार आहेत त्याची मी तुम्हाला रूपरेषा सांगतो. आज 12 जुलै आहे आणि त्यानिमित्ताने संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगावर निरूपणाचा कार्यक्रम आहे. हबप बाबा महाराज सातारकर हे या कार्यक्रमामध्ये निरूपण करणार आहेत. हा कार्यक्रम संध्याकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये होणार आहे आणि त्याचनंतर स्वराभिषेक हा कार्यक्रम होईल. या स्वराभिषेकामध्ये देवकी पंडित आणि शौनक अभिषेकी यांचं गायन आपल्याला ऐकण्याची एक संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम 7 ते 8 या वेळेमध्ये होणार आहे. पुण्यामधल्या गणेश कला क्रीडा मंडळामध्ये म्हणजे स्वारगेट इथं हा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमाचा सर्व आपल्या जे काही आपले सगळे प्रेक्षक आहेत या प्रेक्षकांना देखील या कार्यक्रमाचे काही अंश आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघता येणार आहेत, कारण आम्ही ते सगळे चित्रित करणार आहोत. खरं तर श्रीमंत dagdusheth हलवाई ganapati ट्रस्टच्या माध्यमातून गणेश उत्सवापर्यंत हे धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल खरं तर आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि दररोज सकाळी 8:30 वाजता आम्ही थेट प्रक्षेपण हे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. इथे जे महायज्ञ होत आहेत, इथे जे याग होत आहेत, हे या यागाचं महत्त्व काय आहे, हे याग का केले जातात. खरं तर आपल्याला काल गुरुजींनी सांगितलेलं आहे की याला यजमान येतात. यजमान येण्याचं महत्त्व काय आहे, यज्ञाला जो एक मान आहे आणि तो मालक, त्या यज्ञाचा जो मालक आहे त्याचा तो अधिकार आहे आणि म्हणूनच यजमानांच्या हस्ते हा यज्ञ केला जातो. एकूणच आपण जर बघितलं तर मी तुम्हाला या कार्यक्रमांची एकूण सगळी जी काही सगळी या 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 सगळ्या उत्सवामध्ये कोणते कार्यक्रम होणार आहेत तेही मी तुम्हाला सांगू शकतो. याच्यामध्ये आपण बघितलं की 9 जुलैपासून या यज्ञाला, या धार्मिक सगळ्या विधींना सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये प्रधान संकल्प आहे, गणेश पूजन आहे, पुण्याह वाचन आहे, मातृका पूजन आहे, नांदी श्राद्ध आहे, आचार्य वर्णन आहे, सर्व ब्रह्मवृंदांचं पूजन आहे, धर्मध्वज स्थापना आहे, योगिनी मंडल स्थापना आहे. या सगळ्या कार्यक्रमांबरोबर जर बघितलं तर माझ्याकडे या सगळ्या कार्यक्रमांची पत्रिका जी आहे ती आपण बघतो आहोत. आज जे आहे 12 जुलै, खरं तर संकष्टी चतुर्थी आहे आणि या निमित्ताने क्षिप्रप्रसाद ganapati, कुशी ganapati यांचा इथे यज्ञ होणार आहे आणि होम जो होणार आहे या होमाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा या होमाचा जो विशेष आपल्याला जर म्हणायचं झालं तर महाविष्णू होम आपण मगाशीच ब्रेकवर जाण्यापूर्वी बघितला आहे. हा महाविष्णू होम इथे आज या सगळ्या गुरुजींनी केलेला आहे. आता माझ्याबरोबर पुन्हा आपल्याबरोबर जे राहुरकर गुरुजी आहेत, राहुरकर गुरुजी, आज जो इथं सगळा यज्ञ होतो, इथे होम झालेला आहे, आजच्या दिवसाचं महत्त्व काय?
सर्वांना जय गणेश. आज चतुर्थी आहे, आज संकट चतुर्थी आहे आज. तर गणपतीला विशेष आवडणारी तिथी म्हणजे चतुर्थी. तर आज चतुर्थीचं अंगभूत बरेच भक्तगण दर्शनाकरता येतात, फार अगदी मुंबईवरून येतात, बरेच ठिकाणावरून लोक येतात. तर आज या यज्ञाचे नियोजन असे आहे की आज गणपतीला लक्ष दुर्वार अर्पण करण्यात येणार आहे आणि गणपतीची 1000 नावं आहेत, पण दुर्वा वाहताना 10 जणं बसणार आहेत, म्हणजे लक्ष दुर्वार्चन करण्यात येईल. त्यानंतर आज बुधवार आहे, तो विष्णूला पण सहस्त्रनामावली याचं तुलसी अर्पण करण्यात आहे. आणि आत्ता आपण मगाशी लाईव्ह बघितलं असेल, सामवेदाचं इथं पठण करण्यात येतं. सामवेदाचे जे मंत्र असतात हे गायन स्वरूपामध्ये म्हणण्यात येतात. त्यानंतर यजमानांनी इथं पंचोपचार पूजा करून आता एक 5 मिनिटामध्ये ब्रह्मणस्पती सुक्ताचं हवन करण्यात येते. त्यानंतर ganapati अथर्वशीर्षाचं हवन रोजच्याप्रमाणे 2500 हवन, 1600 श्रीसुक्त, 1600 रुद्रसुक्त, 1600 विष्णुसुक्त आणि 1600 सूर्यसुक्त यांचं हवन करण्यात येईल. पण आज विशेष चतुर्थी असल्यामुळे गणपतीला लक्ष दुर्वा अर्पण करण्यात येणार नाही.
गुरुजींनी आपल्याला आजचं काय महत्त्व आहे, आजचे हे जे सगळे विधी इथं होत आहेत, याग होत आहेत, याचं महत्त्व आपल्याला समजून सांगितलं आहे. आपण पुन्हा एक छोटासा ब्रेक घेणार आहोत इथे आणि ब्रेक नंतर आल्यानंतर आणि ganapati बाप्पाचं दर्शन, श्रीमंत dagdusheth हलवाई ganapati बाप्पाचं दर्शन आपण इथे घेणार आहोत.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.
स्वाहा. ॐ उत वायो नो मर्तयातनागसोरादीवामरदस्सानुको वृकाः बृहस्पते अपदं वर्तयामरस्सुगन्धो अस्य देववीतये कृधि. ॐ बृहस्पते अपदं वर्धयामरस्सुगन्नो अस्य देववीतये कृधि त्रातारं त्वातनो नाहवामहे वस्परतरसि वक्तारमस्मयम्. ॐ बृहस्पते देवनिधो निबर्हय मातुरेव उत्तरं सुम्नमन्नाधन्न त्वया वयं सुप्रदा ब्रह्मणस्परे स्वारावसो मनुष्यानो धीमहि.
स्वाहा.
ॐ यानो दूरे तलिदोल अरातयोऽपि सन्तेनं भयात ओनप्नसाः मानो दुश्चंसो अपरिप्सरे जलप्रसुसंसामरभस्तार्हीमहि.
स्वाहा.
अनानदो वृषभोदगमीराहवन्निष्टप्ता शत्रुं प्रधानाददातुः असीसत्यरोणया ब्रह्मणस्पर उग्रस्यारुद्धमिता वीळुहर्षिण स्वाहा. ॐ अदेवेन मनसा योरीषण्यतीठासामुकुरो मन्यमानो जिघा.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.